नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, इयत्ता 9वी मराठीचा 14वा धडा आदर्शवादी मुळगावकर यांचा आपण आता इथे स्वाध्याय सोडवतोय. तर ह्या धड्यातील स्वाध्यायामधील सर्वात पहिला प्रश्न काय आहे की योग्य उदाहरण लिहा. तर इथे मुळगावकर यांचा आदर्शवाद, याचं उत्तर आहे टेल्कोचा कारखाना व त्याचे उत्पादन. मुळगावकर यांची सामाजिक दृष्टी तर वृक्षपेढीसारखा कल्पक उपक्रम. मुळगावकर यांचे गुणविशेष काय काय बघा, ध्येयवादी आहेत, सचोटी आहे, कार्यक्षमता आहे आणि सज्जनपणा हे त्यांचे गुणविशेष आहे. मुळगावकर यांची कर्तव्य दक्षता, तर थोड्याच दिवसात देशी बनावटीची मालमोटार तयार करण्याची सरकारची अट पूर्ण केली. दुसरं म्हणजे उत्पादनाच्या दर्जाबाबत कमतरता खपवून घेतली नाही. तंत्रज्ञ घडवण्याचे कर्तव्य पार पाडले. कारखाना अवाढव्य वाढवून तो हाताबाहेर जाऊ दिला नाही. मुळगावकरांनी केलेले सामाजिक कार्य तर सहानुभूती, अनुकंपा आणि मूलभूत सुधारणावर भर देणारी त्यांची दृष्टी होती. आता आदर्श कारखान्यासाठी मुळगावकरांनी घेतलेला निर्णय, तर एक म्हणजे उत्पादनात सतत सुधारणा करण्यासाठी संशोधन विभाग निर्माण करणे. दोन म्हणजे कारखाना सुरू करण्यापूर्वी सर्व थरातील तंत्रज्ञ कंपनीकडून शिकवून तयार करणे. तीन म्हणजे सर्व दर्जाच्या व्यवस्थापकांनी रोज कारखान्यात फेरी मारलीच पाहिजे असा दंडक होताच. आणि प्रश्न चौथा आहे वैशिष्ट्य लिहा. अ लंडनच्या स्थापत्य विषयाची पदवी. उत्तर आहे पुस्तकी शिक्षणाबरोबरच प्रत्यक्ष काम करावे लागेल मगच पदवी मिळेल. टेल्कोचा पुण्यातील कारखाना, उत्तर आहे उत्पादन व व्यवस्थापन दोन्ही दृष्टींनी पहिल्या दर्जाचा. टेल्कोची परंपरा, उत्तर सर्व दर्जाच्या व्यवस्थापकांनी कारखान्यात रोज फेरी मारलीच पाहिजे. आणि टेल्कोची मालमोटार, उत्तर आहे टेल्कोच्या मालमोटारी पहिल्या दर्जाच्या तयार झाल्या आणि त्यात सतत सुधारणा होत गेली. प्रश्न पाचवा, खालील वाक्यांतील अधोरेखित शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहून अर्थ न बदलता वाक्य पुन्हा लिहा. मुळगावकर अबोल प्रवृत्तीचे होते. उत्तर मुळगावकर बोलक्या प्रवृत्तीचे होते. मुळगावकर पदवी घेऊन आले तेव्हा भारतात मंदीची लाट होती. तर उत्तर येणारे मुळगावकर पदवी घेऊन आले तेव्हा भारतात तेजीची लाट होती. मुळगावकरांचे जीवन असमाधानी नव्हते. उत्तर मुळगावकरांचे जीवन समाधानी नव्हते. प्रकृतीकडे दुर्लक्ष केल्यामुळे यश वारंवार आजारी पडत होता. उत्तर प्रकृतीकडे हेळसांड केल्यामुळे यश वारंवार आजारी पडत होता. शेतीत खूप कष्ट केल्यामुळे यावर्षी रामरावांच्या कष्टाला चांगले फळ मिळाले. उत्तर शेतीत जीव तोडून काम केल्यामुळे यावर्षी रामरावांच्या कष्टाला चांगले फळ मिळाले. आवाक्याबाहेरचे काम समीरने सन्मान मार्गाने पूर्ण केले. उत्तर हाताबाहेरचे काम समीरने सन्मार्गाने पूर्ण केले. स्वतःच्या तत्वांशी समझोता करणे योग्य नव्हे. उत्तर स्वतःच्या तत्वांशी तडजोड करणे योग्य नव्हे.
प्रश्न सातवा आहे स्वमत. पाठात उल्लेख असलेल्या चीनी म्हणीतील विचार तुमच्या शब्दात पुन्हा लिहा. तुम्हाला 30 वर्षाची योजना आखायची असेल तर झाडे लावा आणि 100 वर्षाची योजना करायची असेल तर माणसे तयार करा, अशी एक चीनी म्हण आहे. यातला विचार असा आहे की पर्यावरणाचे संतुलन राखणे मानवी जीवनाकरता आवश्यक असते आणि ते संतुलन राखण्यासाठी त्याची तयारी 20 वर्ष आधीपासून करावी लागते. 30 वर्ष आधीपासून झाडे लावावी लागतात. ते माणसे घडवणे, माणसांचे प्रगतिशील विचार घडवणे हे राष्ट्रविकास, राष्ट्रोन्नती, राष्ट्रहित याकरता फार महत्त्वाचे असते. असा समाज घडवण्याकरता 100 वर्षांचा कालावधी लागतो. म्हणून समाजजागृतीची सुरुवात 100 वर्षापूर्वीपासून केली पाहिजे. महात्मा फुले यांनी स्त्री शिक्षणाच्या योजनेची सुरुवात 100 वर्षापासून केली, तेव्हा आता कुठे सर्व क्षेत्रात स्त्रिया कार्यरत झाल्या आहेत. टेल्कोच्या मालमोटारीच्या ड्रायव्हरशी संवाद साधण्यामागे मुळगावकरांचे कोणते हेतू असावेत असे तुम्हाला वाटते? उत्तर, मालक व कामगार यांच्यात भावनिक जवळीक निर्माण व्हावी. टेल्को मोटार कशी चालते याचा प्रत्यक्ष अनुभव घेऊन त्यात काही उणीवा असतील त्या दूर करता याव्या. मोटार चालवताना काही अडचणी येत असतील तर त्या अडचणींचे निराकरण करावे हे टेल्कोच्या मालमोटारीच्या ड्रायव्हरशी संवाद साधण्यामागे मुळगावकरांचा हेतू असावा. आता भाषा अभ्यासामध्ये ऱ्हस्व दीर्घ लेखनाचे नियम फार महत्त्वाचे, लक्षात ठेवा. कुस्ती, मुक्काम, पुष्कळ, शिस्त, दुष्काळ, पुस्तक, चिठ्ठी, डुक्कर, बिल्ला, चिक्की वरील प्रत्येक उदाहरणात एक जोडाक्षर आहे. या जोडाक्षरयुक्त अक्षरापूर्वी अक्षरांचे नीट निरीक्षण करा. काय आढळते? या अक्षरातील उकार, इकार हे ऱ्हस्व आहेत. मराठी शब्दात जोडाक्षर असल्यास जोडाक्षरापूर्वीचे इकार, उकार सामान्यतः ऱ्हस्व असतात. लक्षात ठेवा, तत्सम शब्दातील जोडाक्षरांपूर्वीचे इकार, उकार ऱ्हस्व दीर्घ अशा दोन्ही प्रकारचे आढळतात. पुण्य, तीक्ष्ण, पूज्य. आता वर दिलेल्या वर्णनानुसार किमान 10 शब्द लिहायचे आपल्याला. उत्तर आहे कुस्ती, पुस्तक, मुक्काम, पुष्कळ, शिस्त, बिल्ला, चिठ्ठी, डुक्कर, चिवचिव, पुण्य. आता याचं उत्तर, आता खालील शब्द वाचायचे. चिंच, लिंबू, बिंदू, तुरुंग, उंच, लिंग, अरविंद, अरुंधती, दिंडी, पिंड, किंकाळी, चिंता, पिंड, पुरचुंडी, पुंगी, धुंद, चिंदी. वरील शब्द अनुस्वारयुक्त आहेत आणि यातील अनुस्वारयुक्त अक्षरांकडे नीट पाहिल्यास काय जाणवते? तर शब्द मराठी असो वा तत्सम, अनुस्वारयुक्त अक्षरे ऱ्हस्व आहेत. मराठी व तत्सम शब्दातील इकारयुक्त उकारयुक्त अक्षरांवर अनुस्वार असल्यास सामान्यतः ती ऱ्हस्व असतात. म्हणजे या अनुस्वारयुक्त अक्षरातील इकार उकार ऱ्हस्व असतात. आता वर दिलेल्या वर्णानुसार किमान 10 शब्द. चिंच, लिंबू, बुंदी, बिंदू, तुंग, उंच, लिंग, अरविंद, पिंड, पुंगी, चिंता. धन्यवाद विद्यार्थ्यांनो, तुम्ही आम्हाला इतका सपोर्ट करता त्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.